नेहा कुलकर्णी राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. इराणबरोबरच्या युद्धबंदीला इस्रायलची सहमती, मात्र त्यानंतरही इराणनं क्षेपणास्त्र डागल्याचा इस्रायलच्या संरक्षण दलांचा दावा, इराणचा इन्कार. शक्तिपीठ महामार्गाला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी, प्रकल्प आखणी आणि भूसंपादनासाठी वीस हजार कोटी रुपयांची तरतूद, आदिवासी शासकीय वसतिगृहांमधल्या विद्यार्थ्यांच्या भत्त्यांमध्ये वाढ. संसदेच्या अंदाज समितीच्या अमृत महोत्सवानिमित्त आयोजित राष्ट्रीय परिषदेचा समारोप. भारताचे माजी फिरकी गोलंदाज दिलीप जोशी यांचं निधन. आणि अँडरसन तेंडुलकर चषक कसोटी क्रिकेट मालिकेतल्या पहिल्या सामन्यात इंग्लंडची विजयी लक्ष्याच्या दिशेनं दमदार वाटचाल. इराणबरोबरच्या युद्धबंदीला अखेर इस्रायलनं सहमती दिली आहे. इराणनं कतारमध्ये असलेल्या अमेरिकेच्या तळावर क्षेपणास्त्र हल्ले केल्यानंतर काही तासातच अमेरिकेनं ही घोषणा केली. मात्र आतापर्यंत इस्रायलनं त्याबाबत अधिकृत घोषणा केली नव्हती. इराणच्या अण्वस्त्र कार्यक्रमामुळे निर्माण झालेल्या धोक्याला आळा घालण्याचं उद्दिष्ट साध्य झालं असून भविष्यात या युद्धबंदीच्या कराराचं उल्लंघन झालं तर इस्रायल ते सहन करणार नाही, असं इस्रायल सरकारनं जारी केलेल्या निवेदनात म्हटलंय. मात्र युद्धबंदी जाहीर झाली असूनही इराणनं इस्रायलवर क्षेपणास्त्र डागल्याचा दावा इस्रायलच्या संरक्षण दलांनी केला आहे. इस्रायलचे संरक्षण मंत्री काट्झ यांनी इराणवर युद्धबंदीचं उल्लंघन केल्याचा आरोप केला आहे. तर इराणच्या सशस्त्र दलांनी इस्रायलचा हा दावा फेटाळून लावला आहे. शक्तिपीठ महामार्ग प्रकल्पाला राज्य मंत्रिमंडळानं आज मान्यता दिली. त्याबरोबरच प्रकल्प आखणी आणि भूसंपादनासाठी वीस हजार सातशे सत्त्याऐंशी कोटी रुपयांच्या तरतुदीलाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय झाला. या मार्गामुळे राज्याच्या पूर्वेकडे वर्ध्यातल्या पवनारपासून पश्चिमेकडे सिंधुदुर्गातल्या पत्रादेवी ही MAHARASHTRA गोवा सीमा जोडली जाणार आहे. आदिवासी शासकीय वसतिगृहांमधल्या विद्यार्थ्यांच्या निर्वाह भत्ता, शैक्षणिक साहित्य खरेदी भत्ता तसंच आहार भत्त्यात वाढ करायचा निर्णयही मंत्रिमंडळानं घेतला. या अंतर्गत महागाई निर्देशांकांचा विचार करून सरकारनं सुधारित भत्ते निश्चित केले आहेत. दोन हजार सतराच्या MAHARASHTRA वस्तू आणि सेवाकर अधिनियमात केंद्र सरकारनं केलेल्या बदलांच्या अनुषंगानं सुधारणा करून आगामी अधिवेशनात नवं विधेयक आणण्याचा निर्णय देखील आजच्या बैठकीत झाला. सार्वजनिक क्षेत्रातल्या उपक्रम कंपन्यांसाठी MAHARASHTRA कर व्याज शास्ती अथवा विलंब शुल्काच्या थकबाकीविषयक तडजोडीसाठी सुधारणा विधेयक आगामी अधिवेशनात मांडण्याच्या निर्णयाला मान्यता दिली गेली.
राज्यात शाश्वत विकासाला चालना देण्यासाठी महानिर्मितीतर्फे एक हजार एकाहत्तर मेगावॅट क्षमतेचे सौर ऊर्जा प्रकल्प मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्प टू पॉईंट ओ अंतर्गत लवकरच कार्यान्वित होणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज केली. या प्रकल्पांमुळे राज्यातल्या तीन लाख शेतकऱ्यांना लाभ होणार आहे. या प्रकल्पांतर्गत शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्यासाठी पाच दशांश मेगावॅट ते पंचवीस मेगावॅट क्षमतेचा कृषीभार असलेल्या वितरण उपकेंद्रांपासून पाच ते दहा किलोमीटर परिघात विकेंद्रित सौर प्रकल्प उभारले जाणार आहेत. केंद्र आणि राज्य सरकारकडून कल्याणकारी योजनांवर होणारा खर्च वाढत असल्यानं संसद आणि विधिमंडळाच्या अंदाज समित्यांची जबाबदारी वाढली असून या समित्यांनी अधिक कार्यक्षमतेनं जबाबदारीचं पालन करावं असं आवाहन राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी केलं आहे. ते आज MUMBAI त विधानभवनात संसदेच्या अंदाज समितीच्या अमृत महोत्सव निमित्त MUMBAI त आयोजित राष्ट्रीय परिषदेच्या समारोप समारंभात बोलत होते. देशावरच्या कर्जाचा भार पाहता जनकल्याणासाठी अधिक खबरदारीनं खर्च करण्याची गरज आहे. त्यात या समित्यांची भूमिका महत्त्वाची असल्याचं ते म्हणाले. संसदीय समित्या सरकारच्या विरोधी नव्हे तर पूरक काम करतात. त्यांच्या अहवालाकडे पाहताना सरकारनं हाच दृष्टिकोन ठेवावा आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांनी या समित्यांचे अहवाल योग्य रीतीने अंमलात आणावेत अशी सूचना लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांनी यावेळी केली.
संसदीय समितियां सरकार के विरोध में काम नहीं करती, सरकार के पूरक, सरकार के मार्गदर्शन और सरकार को सलाह देने का काम करती। और मेरा मानना है सरकार को भी उसी सकारात्मक रूप से इन संसदीय समितियों की रिपोर्ट को लेना चाहिए।
संसदीय समित्यांनी योग्य रीतीनं समीक्षा केली तर अनेक बदल घडू शकतील. नवनवीन तंत्रज्ञान आत्मसात करून त्यांचा तसंच डाटा अॅनालिसिसचा वापर करून अधिक चांगलं काम करता येईल असंही ते म्हणाले. सुशासनासाठी विचारपूर्वक खर्चाची गरज असते यावर परिषदेत चर्चा झाल्याचं राज्यसभेचे उपाध्यक्ष हरिवंश यांनी सांगितलं. संसदेच्या अंदाज समितीचे अध्यक्ष संजय जयस्वाल यांनी या परिषदेत झालेल्या कामकाजाचा आढावा घेतला. विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यासह इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. स्टार्टअप्स आणि नवोन्मेष आधारित उद्योजकतेला चालना देण्यासाठी I I T, I I M, AIIMS, I I M C आणि सी एस I R सारख्या उच्च शिक्षण आणि संशोधन संस्थांनी एकत्र येण्याचं आवाहन जितेंद्र सिंह यांनी केलं आहे. त्यांनी आज I I am Mumbai इथं एका अत्याधुनिक इन्क्युबेशन केंद्राचं उद्घाटन केलं. विकसित भारताचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी शिक्षण, उद्योग आणि सरकार यांना जोडण्याची गरज असल्याचं ते यावेळी म्हणाले. सार्वजनिक आणि खाजगी क्षेत्रांमध्ये अधिक समन्वय साधण्याचं आवाहन त्यांनी केलं. जैवतंत्रज्ञान, कृत्रिम बुद्धिमत्ता आणि क्वांटम संगणक यामध्ये स्वदेश निर्मिती करणं हे भारताच्या अर्थव्यवस्थेचं भविष्य असल्याचं त्यांनी यावेळी म्हटलंय. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र न्यूज ऑन ए I R या मोबाईल ॲपवर आपण ऐकू शकता.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. भारताचे माजी फिरकी गोलंदाज दिलीप दोशी यांचं काल रात्री लंडन इथं हृदयविकारामुळे निधन झालं. ते सत्याहत्तर वर्षांचे होते. उत्कृष्ट फिरकी गोलंदाज आणि यशस्वी हिंदी क्रिकेट समालोचक म्हणून ते लोकप्रिय होते. प्रथम श्रेणी क्रिकेटमध्ये आठशे अठ्ठ्याण्णव बळी घेणाऱ्या दिलीप दोशी यांनी दोनशे अडतीस प्रथम श्रेणी सामन्यांमध्ये त्रेचाळीस वेळा पाच बळी घेतले. एका सामन्यात दहा बळी घेण्याचा विक्रम त्यांनी सहा वेळा केला होता. दोशी यांनी देशांतर्गत क्रिकेटमध्ये तसंच परदेशी कौंटी क्रिकेटमध्येही आपलं कौशल्य दाखवलं होतं. भारतीय क्रिकेट नियामक मंडळानं दोशी यांना श्रद्धांजली वाहिली आहे. भारत आणि इंग्लंड यांच्यात हेडिंग्ले इथं सुरू असलेल्या अँडरसन तेंडुलकर चषक कसोटी क्रिकेट मालिकेतल्या पहिल्या सामन्यात आज पाचव्या आणि अखेरच्या दिवशी इंग्लंडनं विजयी लक्ष्याच्या दिशेनं दमदार वाटचाल सुरू केली. या सामन्यात भारतानं इंग्लंडसमोर विजयासाठी तीनशे एकाहत्तर धावांचं आव्हान ठेवलं आहे. आज अखेरच्या दिवशी इंग्लंडनं दुसऱ्या डावात बिनबाद एकवीस धावांवरून या लक्ष्याचा पाठलाग सुरू केला आणि दुसऱ्या सत्रापर्यंत भारताच्या गोलंदाजांना एकही बळी मिळू दिला दिल पावणे दोनशे धावांचा टप्पा ओलांडला. इंग्लंडचा सलामीवीर बेन डकेट यानं शतकी खेळी केली, तर झॅक क्रॉलीनं त्याला चांगली साथ देत अर्धशतक झळकावलं. त्रेचाळीसाव्या षटकात इंग्लंडची धावसंख्या एकशे अठ्ठ्याऐंशीवर असताना झॅक पासष्ट धावांवर बाद झाला. त्याच्यानंतर आलेला ओली पोपही लवकर बाद झाला. प्रसिद्ध कृष्णानं दोन बळी घेतली. शेवटची बातमी हाती आली तेव्हा इंग्लंडच्या दोन बाद दोनशे अडतीस धावा झाल्या होत्या. ऑपरेशन सिंदूरमुळे भारताचं दहशतवादाविरोधातलं ठाम धोरण स्पष्ट झालं आहे, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. ते आज नवी दिल्ली इथं केरळमधले समाजसुधारक श्री नारायण गुरू आणि महात्मा गांधी यांच्यातल्या ऐतिहासिक संवादाच्या शताब्दी समारंभात बोलत होते. आजच्या भारतात केवळ राष्ट्रहिताचे निर्णय घेतले जातात, तसंच भारताचं इतर देशांवरचं लष्करी अवलंबित्व कमी होत आहे, देश संरक्षणदृष्ट्या स्वावलंबी होत आहे, असं ते म्हणाले. श्री नारायण गुरू यांची शिकवण देशातल्या सर्व नागरिकांपर्यंत पोचणं आवश्यक आहे. सरकार या दृष्टीनं काम करत आहे, असं प्रधानमंत्र्यांनी सांगितलं. नारायण गुरू यांच्याशी संबंधित तीर्थस्थळांना जोडण्यासाठी शिवगिरी सर्किटचं काम सुरू असल्याची माहिती त्यांनी दिली. गेल्या काही वर्षात भारताच्या अन्न प्रक्रिया क्षेत्रात उल्लेखनीय बदल झाले असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. ग्रामीण उद्योजकांना सक्षम बनवण्यासाठी या क्षेत्राची महत्त्वाची भूमिका असल्याचं त्यांनी सांगितलं. एका वृत्तपत्रात प्रकाशित झालेल्या अन्नप्रक्रिया उद्योगमंत्री चिराग पासवान यांच्या लेखावर त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
इराणबरोबरच्या युद्धबंदीला इस्रायलची सहमती, मात्र त्यानंतरही इराणनं क्षेपणास्त्र डागल्याचा इस्रायलच्या संरक्षण दलांचा दावा, इराणचा इन्कार. शक्तिपीठ महामार्गाला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी, प्रकल्प आखणी आणि भूसंपादनासाठी वीस हजार कोटी रुपयांची तरतूद, आदिवासी शासकीय वसतिगृहांमधल्या विद्यार्थ्यांच्या भत्त्यांमध्ये वाढ. संसदेच्या अंदाज समितीच्या अमृत महोत्सवानिमित्त आयोजित राष्ट्रीय परिषदेचा समारोप. भारताचे माजी फिरंगी गोलंदाज दिलीप दोशी यांचं निधन. आणि अँडरसन तेंडुलकर चषक कसोटी क्रिकेट मालिकेतल्या पहिल्या सामन्यात इंग्लंडची विजयी लक्ष्याच्या दिशेनं दमदार वाटचाल. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.
आकाशवाणी MUMBAI केंद्र, अस्मिता वाहिनी.